लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूने भर सभेमध्ये हे जाहीर केलेलं आहे की पूर्वी ही माझी होणारी बायको नसून माझं लग्न आधीच झालेलं आहे आणि माझी बायको मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो. तो भावनाचा हात धरतो, तिला स्टेजवर घेऊन जातो आणि म्हणतो की ही आहे माझी आधीपासूनच झालेली बायको भावना श्रीनिवास दळवी. तर माझं यांच्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळं देवीच्या उत्सवात मी यांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकलेलं होतं. पूर्वीला जेव्हा हे कळतं आहे की सिद्धू आता भावनाचा झालेला आहे, पूर्वी अगदी मानसिक धक्क्यामध्ये गेलेली असते. तिला काय करावं हे सुचतच नसतं. तिचं सिद्धूवर प्रेम जडलेलं असतं. अगोदर तिचं प्रेम नसतं, परंतु ती केव्हा कधी कशी सिद्धूच्या प्रेमात पडली आहे हे तिलासुद्धा कळालेलं नसतं. आता तिला फक्त सिद्धू हवा असतो, परंतु आता ते कधीही शक्य होणार नसतंय, कारण की सिद्धू आता भावनाचा कायमचा होऊन गेलेला आहे. त्यामुळं पूर्वी आता मानसिक धक्क्यामध्ये तिथून पळत पळत निघून जाते. तिच्या मागं गुणाजीरावसुद्धा निघून जातात. त्यानंतर पूर्वी घरी स्वतःला बेडरूममध्ये कोंडून घेते आणि जोरजोरात रडते. सिद्धू माझा झाला नाही तर तो कुणाचा होऊ शकत नाही. सिद्धूने असा कसा काय मला धोका दिलेला आहे हे तिला सहनच होत नाही आणि मग ती स्वतःला आगीमध्ये झोकून देण्याचा प्रयत्न करते. ती आता स्वतःला आगीमध्ये ढकलून देणार आहे आणि स्वतःचा जीव संपवण्याचा ती प्रयत्न करत आहे. काय आता पूर्वी या आगीतून वाचणार का आणि तिला वाचवायला पुन्हा सिद्धू येणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. काय पूर्वीचा जीव वाचवेल का सिद्धू?